Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
रणजित दादा ज्ञानेश्वर तात्या पाटील. मी सन्माननीय रणजित दादांना विनंती करते, त्यांनी या प्रसंगी मनोगत व्यक्त करावं.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेबजी ठाकरे व आदरणीय ज्ञानेश्वर तात्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो आणि आजच्या या विजयी सभेला उपस्थित असलेले सबंध महाराष्ट्रातील लाडकं नेतृत्व सन्माननीय पवार साहेब, या धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार सन्माननीय ओमदादा निंबाळकर साहेब व इथं उपस्थित असलेले ज्यांना विधानसभेमध्ये चौथ्यांदा आपल्याला पाठवायची संधी आहे असे आदरणीय सन्माननीय राहुल भैया मोटे साहेब व इथं उपस्थित असलेले सर्वांनी सन्माननीय सर्व महाविकास आघाडीतील पदाधिकारीगण, आज नाही नाही नको, लक्षात घ्या, पवार साहेबांना प्रोटोकॉल असल्यामुळं तुम्ही इथं येऊ शकणार नाही, तर आहे तिथूनच शांतपणे ऐका, गोंधळ करू नका, शांत चित्तानं ऐका. तर या ठिकाणी सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्याच्या 2 दिवसानंतरच सन्माननीय राहुल भाई यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर झाली होती. परंतु जो काही एक 3-4 दिवसाचा कालावधी त्याच्यामध्ये गेल्यानंतर आमची बैठक झाली आणि त्या बैठकीत आम्ही तो सर्वस्वी निर्णय जो आहे तो पक्षश्रेष्ठीवरती सोडून दिला. कारण की गेल्या 4 तारखेला मला 2:20 सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा फोन आला आणि सांगितलं की आपल्याला महाविकास आघाडीतून ही जागा राहुल भैयाला सुटते. परंतु त्या परिस्थितीत मी भूमकडे जात असताना मला भरपूर जणांचे फोन येत होते मला भरपूर जणांचे फोन येत होते की विड्रॉल करू नको, परंतु मित्रांनो एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जो भगवा माझ्या वडिलांनी आदरणीय ज्ञानेश्वर तात्यांनी गेले 40 वर्ष हा इमानी द्वारे जपला होता, त्या भगव्याची कधीही बैमानी कधी करणार नाही, ही खूणगाठ बांधून मी त्या ठिकाणी गेलो. त्याच्यानंतर गेले 2 दिवस झाला असा संभ्रम होता की बाबा रणजित पाटील आता काय भूमिका घेणार. तर मी तळमळीनं कळकळीनं आज सगळ्यांना सांगू इच्छितो की येत्या 20 तारखेला आपल्याला राहुल भैयाच्या पाठीमागं सक्षमपणे उभं राहायचंय. ह्या आपल्या गोष्टीमध्ये कुणीही कुठल्या गोष्टीची तमा बाळगू नका, कुणीही संशय बाळगू नका, कारण की आता बऱ्याच अफवा उडणार आहेत की बाबा कोण कुठं गेलं कोण कुठं गेलं, परंतु कुठल्याही अफवेला बळी न पडता ज्या माणसानं तात्या हयात असताना त्यांना मरण यातने इतका त्रास दिला, त्या माणसाच्या पाठीशी मी कधीही उभा राहू शकणार नाही, हे त्यांनी लक्षात घ्यावं. आणि आता कसं आहे की आता रिंगण तसं जवळ आलेला आहे, तर जेवढा आपल्याला त्रास द्यायचा होता तेवढा 2.5-3 वर्षात दिलेला आहे. आता बारी आमची आहे. आणि लक्षात ठेव, लक्षात ठेव की तुझ्या नांग्या ठेसल्या बगर आम्ही बी इथली जनता शांत राहणार नाही. ही प्रत्येक जणांनी लक्षात घ्यायचंय. आणि ती तुमच्या गावात येईल, तुम्हाला सांगल की बाबा मी 2000 कोटीचा निधी आणला, मी 5000 कोटीचा निधी आणला. त्याला एकच प्रश्न विचारायचा की बाबा तुम्ही जो निधी आणला त्यातलं एक तरी काम आम्हाला पूर्ण असं दाखवा की ते एकही काम. आज आता साहेबांबरोबर गाडीत येत असताना गाडीत सुद्धा चर्चा झाली की बाबा साहेब सुद्धा म्हणले की बाबा ही रस्त्याची परिस्थिती किती भयानक आहे. साहेब म्हणलं इथली परिस्थिती सोडा, सबंध तालुक्यामधली रस्त्याची परिस्थिती अशी आहे आणि ह्या तालुक्यातला मंत्री असं म्हणतो की आम्हाला रस्त्याची गरज नाही. म्हणजे इतक्या विचित्र पद्धतीचं वागणं, विचित्र पद्धतीचं बोलणं, आणि जसा नेता तसे तसे कार्यकर्ते. मी साहेब तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की काल एक आपले काँग्रेसाचे तालुकाध्यक्ष नुरुद्दीन चौधरी यांच्या घरावरती ते उपस्थित नसताना इथल्या तालुक्यातील शहरातील एका पुढाऱ्याकडून हल्ला करण्यात आला. कशामुळे हल्ला करण्यात आला तर त्याच्या बाबतीत त्यांनी वक्तव्य केलं, आता मी तुला सुट्टी देणार नाही, तू माझ्या अंगावर ये, मी तुला शिंगावर घेतल्या बगर राहणार नाही. कारण की ही लढाई जी आहे ती आता आपण सर्व शिवसैनिकाला माझी कळकळीची विनंती आहे की आपण ज्या पद्धतीनं मी उमेदवार आहे असं समजून तुम्ही काम करणार होतात त्याच्यापेक्षा जास्त मतदान आपल्याला आदरणीय राहुल भाईला मोठ्यांना करायचंय.
कारण की लक्षात घ्या, ही गेली आपण 5 वर्ष झालं घोकत आलेलो आहे की ही माढ्याचं पार्सल माढ्याला पाठवायचं. त्याच्यामुळं ही माढ्याचं पार्सल आपण जवळ माढ्याला पाठवित नाही आणि असा हबाडा देऊन पाठवायचं की पुन्हा हानबेगर तरी इकडे यायची तलप नाही झाली पाहिजे. आणि येत्या 20 तारखेला बोलणारी मंडळी अजून बरेच आहेत, पवार साहेबांसमोर मी जास्त बोलणं उचित ठरणार नाही. त्याच्यामुळं कुठलाही संभ्रम मनात न बाळगता, कुठल्याही आमिषाला बळी न पडता येत्या 20 तारखेला आपलं चिन्ह काय आहे? काय चिन्ह आहे आपलं? येत्या 20 तारखेला कुठल्याही आमिषाला बळी न पडता 4 नंबरच्या अनुक्रमांकाचं बटन सन्माननीय राहुल भैया मोटे साहेबांचं आहे, त्या तुतारी समोरचं बटन दाबून 23 तारखेला ह्या खेकड्याला बुक्का लावल्या बगर तुम्ही शांत राहू नका, एवढी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गद्दारांना अवकाश.